मुदखेड तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांचा भव्य सत्कार. अखिल भारतीय किसान काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांची निवड झाल्याबद्दल दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शहरातील काँग्रेस पक्ष कार्यालय येथे प्रथमतः कुमारी दामिनीताई ढगे यांच्या हस्ते स्वर्गवासीय खासदार वसंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व काँग्रेस पक्ष कार्यालय येथे फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात मुदखेड शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे शहरातील शिवाजीनगर, मदिनानगर, भीमनगर सामाजिक कार्यकर्ते जयप्रकाश चौदंते यांच्या निवासस्थानी कुमारी दामिनीताई दादाराव ढगे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. तसेच काँग्रेस कमिटीचे मुदखेड तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर, काँग्रेस शहर अध्यक्ष कैलास गोडसे, माजी उपनगराध्यक्ष करीम खा साहब, शहर युवक काँग्रेस अध्यक्ष मुजीब पठाण यांच्यावर विश्वास ठेवून मुदखेड भाजपातील पदाधिकारी संतोष चमकुरे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला आहे. यावेळी मुदखेड शहर व तालुका काँग्रेस कमिटीची सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
काँग्रेस पक्षाचा. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नाना पटोले तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महाविकास आघाडीचा पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा। हम तुम्हारे साथ हैं। दामिनी ताई ढगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. अ, आ- आपल्या आपल्या राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष अ, श्री माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, तसेच आपले सर्वांचे लाडके खासदार अ, राहुल गांधीजी आणि आपल्या स- आपल्या भारतातील खासदार सोनिया गांधीजी आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अ, श्री माननीय नानाभाऊ प पटोले या या सर्वांचे मी आभार मानते की त्यांनी माझ्यावर अ, एक ज जबाबदारी सोपवली आहे. त्यामुळं मी अ, आपले महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले तसेच अ, अ, आपले लातूरचे का आमदार अमित भैया देशमुख आणि इतर सर्व काँग्रेसचे काँग्रेसचे पदाधिकारी यांचे आभार मानते. अ, आणि येथे उपस्थित अ, श्री माननीय प्रतापराव देशमुख, अम, तालुका अध्य- तालुका अध्यक्ष, अ, तसेच उपस्थित श्री माननीय कैलासांना गोडसे, अ, शहर अध्यक्ष, अ, श्री माननीय दादाराव पाटील पुयड, अ, तालुका उपाध्यक्ष, अ, माननीय निळकंठ वर्षवार जिल्हा उपाध्यक्ष आणि अ, ज्यांची आता सध्या कामगार आघाडी प्रदेश अध्यक्षाची निवड झाली असे ॲडव्होकेट विष्णू गोडबोले यांना मी अभिनंदन करते. अ, आणि येथील उपस्थित सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, अ, मुदखेड शहर आणि तालुका काँग्रेस कमिटी, अ, तसेच येथे उपस्थित असलेले पत्रकार बांधव आणि माझे बंधू भगिनींनो, अ, आपण सर्वांनी आपला वेळातला वेळ काढून अ, माझ्या स्वागतासाठी येथे उपस्थित झाला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभारी आहे. अ, मला पक्षाने अ, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांच्या किसान उपाध्यक्षपदी निवड केली आहे. त्यामुळं मी अ, पक्षाने माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे तो मी पूर्णपणे पार पडून त्यांच्या विश्वासाला कोणताही तडा जाऊ देणार नाही. आणि आज आपल्या शेतकऱ्यांच्या आपण अ, आजच्या घडीला शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, शेतकऱ्यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळं मी माझ्या या पदाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईल, त्यांच्या हक्कासाठी लढेल. फक्त मुदखेड नाही, फक्त मुदखेड, भोकर किंवा अर्धापूर नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची हिला शेतकऱ्यांसाठी मी अ, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढाई आहे. त्यामुळे मी त्यांच्या सर्वांना न्याय व त्यांच्या सर्वांच्या कल्याणासाठी सदैव तत्पर राहील. अ, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
भारत मी संतोष चमकुरे कैलासनाच्या विश्वास ठेवून भाजप सोडून काँग्रेसमध्ये आलो, प्रवेश झाला.
माझ्यासोबत
किती म्हणजे पूर्ण संघ ओढर समाज आहे, पूर्व युवा युवा पुरुष.
किती कार्यकर्ता आज प्रवेश केले?
पन्नास कार्यकर्ते माझ्या सोबत आहेत. ओढर समाज प्रवेश झाले.
भाजपा सोडून आणायचं कारण काय?
कोणतीच कामं केले नाही, कोणती कामं झाली नाहीत, ओढर समाजाचे नाल्या झाल्या नाहीत, रोड झाले नाहीत, त्यामुळे कटाळून आम्ही आले.
कैलासानाचे विश्वास
अण्णाच्या विश्वासावर, कैलासानाच्या विश्वासावर आले.
मी जिल्हा उपाध्यक्ष निळकंठ शहर. आज मुदखेड नगरीमध्ये शिवाजी शिवाजीनगर वडार वस्तीचे नवनिर्वाचित जे बी जे पीचे शहराध्यक्ष संतोष चमकुरे हे भाजपचे शहराध्यक्ष होते, परंतु त्यांचा भाजपमध्ये दम घुटत होता, कारण वडार समाजाचे एवढी मोठी वस्ती असून आजपर्यंत त्यांनी कोणतेच काम, नगराध्यक्ष असो, गेल्या पन्नास वर्षापासून आमदार, खासदार, मुख्यमंत्री आलेले, आमच्या वडार समाजाला कोणतेच कामं दिल्या नसल्यामुळे आज यांनी भाजपचा सोडचिठ्ठी देऊन तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख साहेब काँग्रेसचे आणि शहराध्यक्ष कैलासांना गोडसे यांच्यावर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षात प्रवेश करून एक नव चैतन्य निर्माण करण्यासाठी यांनी काँग्रेसवर विश्वास ठेवून हे पदार्पण केलेले आहेत. यांना लवकरच काँग्रेस पक्षाच्या वतीने एक जबाबदारी प-, पद, पद देऊन त्यांना एक बहाल करण्यात येईल. त्यांनी त्यांच्या माध्यमातून वडार समाजाला न्याय भेटावा. तसेच होणाऱ्या विधानसभेला इंजिनियर दामिनीताई ढगे यांना विधानसभेचे आमदार म्हणून त्यांना सहकार्य करतील एवढं बोलतो आणि थांबतो.